कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्लीतील विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं पाचवी ते दहावीचे सर्व माध्यमांचे क्लासेस घेतले जातात. तसंच अकरावी आणि बारावीच्या आर्ट्स, कॉमर्स शाखांच्या अभ्यासक्रमांचं मार्गदर्शन केलं जातं. या क्लासच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला.
कोल्हापुरातील राजारामपुरीतील विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं दहावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या गोकुळ शिरगाव शाखेचे मुख्य प्रबंधक अविराज गवळी, क्लासचे संचालक प्राध्यापक शिवाजी सावंत आणि नंदिनी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवलेला श्रीयश फाळके, शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवलेली सुहानी माने, पंच्याण्णव टक्के गुण मिळवलेले ज्ञानदा चौगले आणि आर्य कदम, इंग्रजी माध्यमामध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळवलेली अनिशा शिपूरकर आणि निरुपमा शेळके या विद्यार्थ्यांसह उत्कर्षा पाटील, वेदांत ओऊळकर, आदित्य मुंडे, श्रेया कदम, शर्वरी कारंडे, शार्दूल ग्रामोपाध्याय, कार्तिकी देशमुख, सिद्धेश फल्ले, समीक्षा परीट, नेहा सोनवडेकर, श्रावणी वालावलकर, अक्षदा परजाने, अन्वी जाधव, राणी अरेकर, श्रेया शिंदे, श्रेया कुंभार, प्रांजल पाटील, साईप्रसाद नाटले यांना सन्मानित करण्यात आलं. तसंच आठवी नववीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. दहावीच्या परीक्षेत मिळवलेल्या यशावर समाधानी न होता विद्यार्थ्यांनी यापुढं उज्ज्वल करिअर करण्याकडं लक्ष केंद्रित करावं असा सल्ला अविराज गवळी यांनी दिला. तर नंदिनी सावंत यांनी क्लासच्या वार्षिक उपक्रमांचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांना क्लासच्या वतीनं परिपूर्ण मार्गदर्शन केलं जात असल्याचं संचालक शिवाजी सावंत यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक नितीन कुरणे, तुषार पाटील, सिमरन सय्यद, नम्रता रावळ, अंजली भगत, स्वरूपा पाटील, मेधा बाचणकर, संपदा पेटकर यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते.